लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्यातील नांदगाव शहर शिवसेनेतर्फे कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदगाव पोलीस ठाण्यात देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्यावर बदनामीकारक गाणे तयार करून ते गायले, त्यामुळे कुणाल कामरा याच्यावर नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. नांदगाव शहर शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की कुणाल कामरा याच्यावर गुन्हा दाखल करून लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावी. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.